या ठिकाणी आठशे सत्तर भागिले आठ हा भागाकार करायचा आहे. या ठिकाणी आठचा पाडा म्हणावा लागतो म्हणून आठचा पाडा इथे लिहून घेतलेला आहे. पहा, तर सुरुवातीला आपण हा पाडा आठ येईपर्यंत पाड्यात म्हणायचा आहे. बघा, तर मग आठ एक आठ एक आठ या पद्धतीने लिहून घ्यायचं आणि आठची आठची करायची वजाबाकी. आठमधून आठ गेले झिरो, वरून घ्यायची हे सात. आता इथं बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं सात आहेत, आठचा पाडा म्हणायचा आहे, सात हे लहान आहेत. मग ज्या वेळेस संख्या ही लहान असेल पाड्यापेक्षा त्यावेळेस झिरोचा भाग द्यायचा. कसा द्यायचा पहा, तर आठ झिरो झिरो याची करायची वजाबाकी. सातमधून झिरो गेले सात, आता वरून घ्यायची हे झिरो, इथं तयार झाले सत्तर. व्यवस्थित लक्ष द्या, आता इथं सत्तर आहेत, मग आठच्या पाड्यामध्ये सत्तर आहेत का अगोदर बघायचं, सत्तर नाहीत. मग सत्तरपेक्षा लहान संख्या बघायची पण सत्तरच्या जवळची या पाड्यातली. बघा आता काही वेळेस काय होतं, लहान बघायची म्हटल्यावर मग बत्तीस बघताना, चाळीस बघताना, अठ्ठेचाळीस बघताना, पण तसं नाही, ती संख्या सत्तरच्या जवळची पाहिजे. मग बघा ती आहे चौसष्ट, लहान संख्या जवळची चौसष्ट. इथंच मुलं जास्त चुका करतात बघा. मग आठचा पाडा चौसष्ट येईपर्यंत म्हणायचा, तर बघा आठी आठी चौसष्ट, बघा आठी आठी चौसष्ट या ठिकाणी करायची वजाबाकी. बघा सत्तरमधून चौसष्ट गेले, खाली राहिले सहा. किंवा मग <laughs> आता बऱ्याच वेळेस मी असं सांगितलं होतं की इथं कट करायचं येते, पण बऱ्याच कमेंट येतात त्याच्यावर की सर इतकं अवघड कशाला सांगता, तरी पण सांगतो परत एकदा बघा. मग या झिरोमधून चार जात नाहीत म्हणून झिरो कट करून इथं लिहा, सातमधला एक इथं घ्या, इथं झाले दहा, तर सातमधला एक इकडे दिल्यामुळे इथं राहिले सहा, मग दहामधून चार गेले सहा आणि सहामधून सहा गेले झिरो. आता कशाला काय म्हणायचं ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बघा. आता ही जी संख्या आहे याला म्हणायचं भाज्य. परीक्षेत हे सुद्धा विचारलं जातं बरं का की कोणत्या संख्येला काय म्हणतात, या संख्येला म्हणायचं भाजक. आणि आपल्याला सुद्धा या गोष्टी माहीत असाव्यात. भाजक वरती जे आलेलं आहे त्याला म्हणायचं भागाकार, भागाकार. आणि लक्षात असू द्या, जो भागाकार आलेला असतो ना हे आपलं उत्तर असतं, आणि खाली जे शिल्लक राहिलेले असते त्याला म्हणायचं बाकी, बाकी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मुलांनाही अवश्य दाखवा. धन्यवाद.